नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांवरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता खूप सोपी आणि सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. जिजाऊ पोटी जन्मला बाळ, जिजाऊ पोटी जन्माला बाळ, यवनांचा तो झाला काळ. मराठी मातीशी त्याची घट्ट नाळ, मराठी मातीशी त्याची घट्ट नाळ, सह्याद्रीचा जो विजयमाळ, सह्याद्रीचा जो विजयमाळ. पुसला ज्याने गुलामगिरीचा कलंक, पुसला ज्याने गुलामगिरीचा कलंक, सावलीत विसावली ज्याच्या धनी आणि रंक. गरुडा समान उदात्त पंख, गरुडा समान उदात्त पंख, आव्हान देणारा जो निडर शंख, आव्हान देणारा जो निडर शंख. हरले ज्याने आया बहिणींचे दुःख ताप, हरले ज्याने आया बहिणींचे दुःख ताप, चालेना ज्याच्या समोरे दिल्लीचा टाप. चेचला ज्याने अफजल्या साप, चेचला ज्याने अफजल्या साप, तो शिवबा आम्हा मावळ्यांचा माय बाप, तो शिवबा आम्हा मावळ्यांचा माय बाप. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.